MaharashtraLokNews channel.
रात्रीच्या वेळी रिंगरोडवर लुटमार करणारे दोन आरोपींना चंदनझिरा पोलिसांनी केली अटक. जाफराबाद जालना प्रतिनिधी मुरलीधर डहाके. दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी पांडुरंग कोल्हे, राहणार नवीन मोंढा, गोकुळनगर यांनी पोलीस ठाणे चंदनझिरा येथील तक्रार दिली होती की ते एम I D C येथून रात्रीच्या वेळी घरी जात असताना हॉटेल कनक पॅलेस समोरील रिंग रोडवर तीन अज्ञात आरोपीने अडवून मारहाण करून धमकावून जबरदस्तीने त्यांची मोटरसायकल, अन्य मुद्देमाल हिसकावून नेला होता. सदर गुन्हा उघडकीस आणण्याकरिता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांनी एक पथक तयार करून सदर पथकाने आरोपी नामे नंबर एक अनिकेत अनिल तुपे, वय पंचवीस वर्ष, राहणार नूतन वसाहत जालना. नंबर दोन दीपक साबळे व एकोणीस वर्ष, राहणार नूतन वसाहत जालना यांना जालना शहरातून ताब्यात घेऊन माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना सोळा पाच दोन हजार पंचवीसपर्यंतचा पोलीस कस्टडी दिली आहे. त्याबाबत त्यांच्या ताब्यातून गुन्हा करण्यासाठी वापरलेले वाहन एच एफ डिलक्स मोटरसायकल जप्त केली आहे. सदर आरोपीची सखोल चौकशी केली असता या दोन आरोपी व त्यांचा एक फरार सहकारी आरोपीने मिळून दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मंठा रोडवरील चौधरी नगर भागात आईस्क्रीम गाडी चालकास धमकावून त्याचेही पैसे कुटल्याचे कबुली दिले आहे. सदर आरोपी क्रमांक एक विरुद्ध लूटमार व दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी त्यांच्याकडून इतर लूटमारीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर कामगिरी श्री आयुष नोपानी, प्रभारी पोलीस अधीक्षक जालना, श्री अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सम्राट सिंग राजपूत यांच्या नेतृत्वात श्री सुशील चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक, श्री विठ्ठल शिंदे, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पोहे police head constable Krishna Tange, Abhijit Waikos, Ashok Jadhav, Raju Pawar, Deepak Dengal, चालक संग्रामसिंग ठाकूर, स्थानिक गुन्हे शाखाचे सागर बाविस्कर यांच्या पथकाने सदर कारवाई केली आहे.